औंध परिसरातील नागरिकांना सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेबांचे आव्हान औंध तालुका खटाव जिल्हा सातारा येथे काही दिवसापासून औंध परिसरात चोरट्यांचा सुळसुळाट होत असताना दिसत आहे याच अनुषंगाने औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेबांनी असे सांगितले की ही काही चुकीच्या अपवावर विश्वास ठेवू नये काही वाटलंच पोलिसांशी संपर्क करा आम्ही सदैव आपल्या सेवेसाठी कार्यरत आहोत चुकीच्या अफवामुळे समाजात गैरसमज पसरत असतात त्यामुळे समाजात भीतीचे वातावरण निर्माण होत आहे तसं न करता पोलिसांशी संपर्क करा आम्ही काळ्या रात्री तुमच्या सेवेसाठी हजर आहोत असे सांगून औंद परिसरातील जनतेला पोलीस स्टेशनच्या प्रभारी केंद्र साहेबांनी आव्हान केले नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक केंद्रे प्रभारी अधिकारी औंद पोलीस स्टेशन औन स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की अलीकडच्या काही दिवसामध्ये ऑन पोलिस स्टेशन हद्दीत तसेच इतरही स्टेशन हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास चोर आलेले आहेत बॅटऱ्या चमकलेल्या आहेत आकाशामध्ये ड्रोन ड्रोनचा वापर करून चोरी करत आहेत अशा प्रकारच्या अफवा अशा प्रकारच्या बातम्या नागरिकाकडून पोलिसांच्या कानावर येत आहेत तर मी औंद पोलीस स्टेशन सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की पोलीस सतर्क आहेत आम्ही रात्रीच्या सुमारास रात्रीच्या दरम्यान आम्ही आमची पेट्रोलिंग वाढवलेली आहे पोलीस स्टाफ वाढवलेला आहे आम्ही स्वतः फिल्डवर आहोत अशा कोणत्याही अफवावर आपण विश्वास न ठेवता बातमीची बातमीची शहानिशा करावी आणि पोलिसांना कळवावी त्याचप्रमाणे रात्रीच्या सुमारास आम्हाला एखाद्या ठराविक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी चोर आलेले आहेत अशी माहिती मिळताच आम्ही संबंधित गावातील नागरिकांना पोलीस पाटील यांना गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर त्याचप्रमाणे ग्राम सुरक्षा यंत्रणा यांच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना अलर्ट करीत हो। आहोत तरी औंध पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण रात्रीच्या सुमारास आपण शेत शेतावर वाऱ्या रस्त्यावर आपण घरामध्ये आपण राहत असताना आपण काळजी घ्यावी त्याचप्रमाणे आपण जे सोशल मीडिया ग्रुपवर ग्रुप आहे त्या ग्रुपवर आपण लक्ष ठेवावे आणि पोलीस ज्या काही सूचना देतील त्याप्रमाणे आपण पालन करावे धन्यवाद महाराष्ट्र प्रतिनिधी ओंकार इंगळे औंध